बीड जिल्ह्यातील ज्ञानराधा बँकेने सुरेश कुटे आणि त्याच्या पत्नी ज्यांनी त्यांची साधारणतः ऑन रेकॉर्डची प्रॉपर्टी दिसते ती ऑन रेकॉर्ड प्रॉपर्टी ज्ञानराधा बँकेमध्ये एका ज्ञानराधा बँकेचे चौदाशे कोटीची लिक्विडिटी आहे या चौदाशे कोटीच्या लिक्विडिटी मधले जवळपास सहाशे कोटीचे थे ठेवीदार हे थे आमच्या संपर्कात आले आणि सहाशे कोटी इतक्या ठेवी असणाऱ्या ठेवीदारांपैकी साधारणतः तेराशे जे ठेवीदार आहेत ज्याच्यामध्ये वीस लाखापेक्षा वीस लाख ते एक कोटीच्या रक्कम आहेत एकशे तीस ठेवीदार असे आहेत की ज्यांच्या दोन कोटीपेक्षा अधिक रक्कम आहेत इतके गोरगरीब लोक आहेत की ज्यांनी मुलीचे लग्नाचे पैसे ठेवलेत कुणी मुलाच्या नोकरीचे पैसे ठेवलेत कुणी पेन्शनचे पैसे ठेवलेत कुणी घराचे पैसे ठेवलेत ही कुठे ग्रुपने एक डेअरी विकत घेतली ती डेअरी बघितल्याबरोबर भाजपाचे डोळे फिरले अरे एवढा मोठा पैशेवाला आपल्याला कसा दिसला नाही भाजपची धाड पडली मी ईडीची किंवा इन्कम टॅक्स ची म्हणणार नाही मी भाजपची धाड पडली असं म्हणते आणि त्या धाडीनंतर घाबरलेला कुठे ईडी पासून वाचण्यासाठी कारण ईडी पासून वाचायचं असेल तर भाजप मध्ये जावं लागतं इन्कम टॅक्स पासून वाचायचं असेल तर भाजप मध्ये जावं लागतं आता सुरेश कुटेने धाड पडल्याबरोबर तिसऱ्या दिवशी नागपूरकडे धाव घेतली रेशिमबागेत लगेच चंद्रशेखर बावनकुळेच्या कार्यक्रमात सहभागी आणि चंद्रशेखर बावनकुळेकडून भाजपाचा स्कार्फ कुठे आणि बायकोने गळ्यात घेतला जसा ही भारतीय जनता पार्टीचा स्कार्फ कुठेच्या गळ्यामध्ये पडला कुठेच्या सगळ्या चौकशा थांबल्या व्हिडिओ स्पेशालिस्ट मुलूंचा त्याचा एचडी व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचला असा व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्या या किरीट सोमय्याला कुठेवर बोलायला वेळच नाही कारण कुठे भाजपमध्ये गेला ना पण कुठे भाजपमध्ये जाओ की अजून कुठे कुठे जाओ आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही आम्हाला एवढंच आहे की गोरगरीबांचे जे पैसे आहेत खातेदाराची जरा यादी रे बाबा आणि मी गणेश वरेंगरात जिल्हा प्रमुख गणेश मी तुम्हाला पुन्हा एकदा या सगळ्यांच्या समोर सांगते आणि सगळ्यांना सांगते कुठे जोपर्यंत ठेवीदाराचे पैसे देत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील आज फक्त आणि फक्त मोर्चा काढलाय पुढच्या टप्प्यामध्ये कुठेच्या विरोधात जर कारवाई होणार नसेल कारण ऑनरेबल हायकोर्ट वन फिफ्टी सिक्स थ्री अंतर्गत कुठेवर गुन्हा दाखल करण्याचे स्पष्टपणे निर्देश दिलेले आहेत एरवी पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस करत नसताना लोकांवर खोटे गुन्हे दाखल करतात पण ऑनरेबल हायकोर्टाने आदेश काढून सुद्धा कुटेवर गुन्हा अजून का दाखल झाला नाही कुठेला पाठीशी घालणारे कोण कोण दलाल भरवे एजंटमध्ये आहेत कुठेला पाठीशी घालण्यासाठी कुणी कुणीमध्ये पैसे खाल्लेले आहेत लाख रुपये आणि चिरिमिरीचं राजकारण करून कोण कोण मॅनेज आणि कॉम्प्रोमाइज होत आहे त्या मॅनेज आणि कॉम्प्रोमाइज होणाऱ्यांनाही आम्हाला सांगायचंय की गोरगरीबांचे पैसे तुम्ही खाताय आणि ते पैसे घेताय एका अर्थाने तुम्ही गोरगरिबांचा घेत घेताय हा तळतळाड ज्यानी ज्यानी मला निवेदन नको त्या दिवशी तुमच्या याद्या गायब झाल्या का बरे तर मग कुठे द्या ना देना का ले ले द्या ना मग काय मोर्चाच्या दिवशी याद नाही का देणार काय काय आजोबाने आणलेले चेक या सगळ्या ठेवीदारांनी ज्या ज्या ठिकाणी पैसे जमा केले आता अडचण अशी झाली की ज्ञानराधा बँक बुडाली ज्ञानराधा बँकेचे चेक ही एवढी गावखेड्यातली गरीब शेतकरी माणसं ही माणसं कुणी जहागीरदार नाहीयेत ही माणसं कुणी श्रीमंत नाहीये यांनी यांच्या जन्मभराची सगळी जमा पूंजी काढून या कुठेकडे दिली आणि कुठेने काय केलं कुठेने या सगळ्या गोरगरीब लोकांचे जे पैसे आहेत अजून कुणाकडे आहे हा तुमच्याकडे हा बाबा दाखवा तुमचं

की भांडे घासून जगणारी माय माऊली तिथे एक दीड लाख रुपये लोकांनी काळी करून पैसे आणि रिझर्व्ह बँकेचा माणूस सांगतो की आम्ही तुमच्याकडे ठेवी शिक्षण लग्न आहे काय करायचं आम्ही सर्व विनंती आहे सारे पैसे तुमच्या पैसे माझे मॅडम माझा मुलगा आतमान त्या मुलाचे मॅसिथी पण बँकेमध्ये ज्ञान राहतो बँकेमध्ये पैसे भरलेले आहेत हे पण माझे पैसे बुडलेले आहेत कसं राहतो आत्माहत्या करा काय करा म्हणून मला भेट लागणार एवढा मीडाबाग एकच आहे एवढा बागडा मुलगा एकच आहे याचं मी शासन बी घाय काय ना त्या बाकीच्यावर सगळ्यावर गुन्हा दाखल होणार ह्या माणसा काय गुन्हा दाखल होणार हो काय करायचं म्हणून करतो आम्ही कसे काय करतो गा गुरगरिबांना जगायचं कसं ऊस तोडून काम करून पोट भरून पैसे आ, जो जो एक एक रुपये करून भरले आम्ही त्याच्याबद्दल काय न्याय कोणतरी द्या की असे मोर्चे फोर्चे काढून सगळ्याचं निवेदन द्या आणि सगळ्या मोर समोर आपण जाऊ आज मुलांनी ऊस तोडून ऊस तोडून कमी उरले मी दुने बांडे करून लोक एक लाख पंधरा हजार रुपये कुठे साहेबांच्या बँकेत टाकलेत माझी कळकळीची विनंती आहे असे तुमच्या बहिणी बाळांचे पैसे कुठे साहेब तुम्ही ताबडतोब तुम देण्यात येवा माझी माझी तुम्हाला तुम कळकळीची विनंती आहे आमचा कळकळाट तुम्ही हो ना घेऊ नाही आमचे खूप कष्टाचे पैसे आहेत आणि तुम्ही ताबडतोब द्यावा माझ्यासारख्या खूप बहिणी आहेत माझ्या त्यांचे पण पैसे द्यावा दुने बांधण्याचे कामं करून तुमच्या बँकेमध्ये तुम पैसे टाकले आहेत तुम्ही पटकानी लवकरात लवकर पैसे द्यायची कृपा करावी रोज आणि काम करतोय रोज आणि पैसे जमा करून त्या त्यात साहेबांनी आमचे पैसे द्या दोन लाख रुपये झेवते मी पैसे द्या ना मी पेन्शन शिक्षक आहे पेन्शन जमा करतो ज्ञानराजामध्ये चप्पर्यच्या बँकेमध्ये आणि बेजाऊ मध्ये माझे लाखो रुपये तीन बँकेमध्ये शिल्लक तीन बँकेमध्ये लाखो रुपये पेन्शन शिकते काय मी मला सत्तेचाळीस हजार रुपये पगार पेन्शन तर ते जमा करतोय बँकेत ते सर्वसामान्य माणूस पुजारी माणूस आहे शंकरश्वर मंदिर मधला महाराज आहे ते माझ्या पूर्ण आयुष्यभर पूर्ण बीडवाशाला माहिती रोरे वगैरे तरुण कोणते जमा करून पोलीस साखर पुढा आहे आणि पुढच्या महिन्यात लग्न आहे ते ठेवलेले पैसे माझे कुठे एमडी नाही काही नाही काही नाही दोन महिन्यांनी लग्न आहे म्हणजे ठेवले त्याच्यामध्ये पैसे मी अठरा एकोणीस वीस लाख रुपये आणि आमच्या पूर्ण कुटुंबाचे भावांचे पैसे ते काय अवघड होऊन बघते सगळं हॅलो माझे रिझर्व्ह बँकेमध्ये पाच लाख रुपये आहेत तर बोपन शिंदे कुठे पत्ता लावा आणि त्याला अटक करून आमच्या सर्व ठेवीदाराचे पैसे परत द्यावा अशी मी सर्व शिवसेने विनंती करतो आता माझे मध्ये पाच लाख रुपये तर आता त्यांच्या घरी गेलं घर पण बंद आणि फोन तर उचलत नाही काय ना घात भेट घेत कोणाची घेत आता आम्ही मंजुरी करून पैसे ठेवले आता आमच्या बहिणीचं लग्न आलेलं आहे सात दिवसांनी लग्नासाठी पैसे नाही जिथे आमच्या ज्ञान राजामध्ये पैसे आहेत तीन लाख रुपये आम्ही मोलमजूर करून पैसे टाकलेले आहेत ते आमचे पैसे परत करावेत सहा लाख आहेत हा अजून कुणाचे आहेत या इकडे पुढे या पुढे या एकदा जरा किरीट सोमय्या आणि देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे या सगळ्यांनाच कळू द्या की त्यांनी ज्या कुटेला पक्षामध्ये प्रवेश देऊन पावन करून घेतले आणि ईडीच्या सगळ्या इन्कम टॅक्स आणि सगळ्या चौकशांमधून त्याला फ्री सोडले या सगळ्या भाजपवाल्यांना कळलं पाहिजे की गोरगरीबांचालढ ता, ता, घेणं काय असतं बोला दादा दोन लाख रुपये तुमचे किती पंधरा लाख आहे तर नेकनूर शाखेमध्ये बारा लाख आहेत आणि मोंडा शाखेमध्ये पाच लाख आहेत ज्ञानराधामध्ये माझी आता सगळ्या माध्यमांना एक विनंती हां बोला बोल माझे सायरम मध्ये नऊ लाख रुपये आणि सायरम मुलीने म्हणजे दुसऱ्याचं नाव प्रॉपर्टी दुसऱ्या नावात प्रॉपर्टी केली हां माझी आता माध्यमांना सगळ्या माध्यमांना आमच्या विनंती असेल यात इकडे नाव सांगा काय करता मनीषा बुज म्हण माझे तीन लाखाच्या तीन हप्त्या असून मी त्याच्यावर आरडे केलेले असंच गोड बोलून गोड बोलून लोकांचे पैसे असे फसवणूक घेऊन मी तीन मुली आणि एक मुलगा यांचं पालन पोषण करून मी काही पैसे जे जपून ठेवलेले आहेत ते ज्ञानराधा बँकेमध्ये आहेत माझे आणि आज मला वीस पेची वेळ आणलेली आहे फक्त कुठे साहेबांनी माझे पैसे देण्याची विनंती करावी तेवढीच सगळ्यांना विनंती आहे त्यांना कुठेतरी बाहेर काढून त्यांना समोर घेऊन आपल्या पैशाचं नियोजन करावं माझे कुठे बँकेमध्ये तीन लाख रुपये आहेत माझ्या मुलीच्या लग्नासाठी नाही एक एक रुपये करून फुलेले आणि ते पैसे भेटत नाहीत तोरीच आता डी कुठे गेली सामान्य लोकांच्या मागे ईडीसीडी लागते आता ती कुठे आता काय सरकार नाही काय भाजपच्या भाजपला दिसत नाही का आता गोरगरीबाचे पैसे ते द्यावं म्हणून आमच्या गोरगरीबांनी रुपाय रुपाय करून ठेवलाय आम्हाला लाल केला पैसे आता पळून गेले लपून बसले आता आंदोलन केलंय आम्ही आता जर आमचे गोरगरीबाचे पैसे जर नाही भेटले तर आम्ही सगळ्या रस्त्यावर उतरूच या सगळ्या काही निवडक प्रतिक्रिया सगळ्याच लोकांना मला कॅमेऱ्यासमोर आणणं ऊन फार वाढत आहे अनेक लोकांना मांडायचं आहे अर्चना ताई कुटे आणि सुरेश कुटेंना मी विनंती करतोय की आपल्या ज्ञानराधा मल्टी सेंटर मध्ये सर्व गोरगरीब शेतकऱ्यांचे पैसे अडकलेले आहेत तरी आपण बैन तेवढे लवकर शेतकऱ्यांचे पैसे माझ्या आई वडिलांचे पैसे आहेत ज्ञानराधा मध्ये माझ्या वडिलांचे पैसे वर्ष आहे जर पैशामुळे हार्ट अटॅकावर काही आलं तर कोण जिम्मेदार ही असे अनेक खातेदार जी संपर्कात आहेत का बोलात महासाहेब जी जाऊ याच्यामध्ये माझे जा सत्तर हजार आहेत मी धुळे भांड्याचे कामं करून मी सत्तर हजार टाकलेले आहेत माझी मुलगी शिकते आणि त्यासाठी मला पैसे लागतात ट्युशनची भरायची आहे मला जातात फक्त दोन मिनिट माध्यमांना ही गोष्ट लक्षात आणून दिली पाहिजे की ज्ञानराधा बँक बुडाली श्यामराधा बँकेमध्ये करोडोच्या ठेवी बुडाल्या श्यामराधा बँकेचं आज घडीला जे काही त्यांचं ऑइल मिल तिरुपती वगैरे म्हणत होते तेही काही शिल्लक राहिलं नाही पण महत्वाची गोष्ट इथं जी माणसं अजून काही तक्रारी करत आहेत कुणी सांगताय की आमचं सा जिजाऊ मध्ये खातं होतं कुणी सांगताय साईराम मध्ये खातं होतं कुणी सांगताय की आमचं सा राजस्थानी मध्ये खातं होतं आणि ते लोक पैसे देत नाहीत आता अडचण अशी आहे की साईराम असेल जिजाऊ असेल किंवा राजस्थानी मल्टीस्टेट असेल या सगळ्यांना जर आम्ही एक सेकंड या सगळ्यांना जर आम्ही बोलायला गेलो की अहो तुम्ही गोरगरीबांचे पैसे का देत नाही तर साईराम जिजाऊ राजस्थानी मल्टीस्टेट हे लोक सांगतात की आमचे पैसे आम्ही सगळ्यांकडून ठेवी उचलल्या आणि त्या ठेवी आम्ही ज्ञानराधामध्ये ठेवले त्यामुळे ज्ञानराधा बुडाल्यामुळे ज्ञानराधावरती ज्या ह्या छोट्या छोट्या सगळ्या बँका होत्या याही बँका बोडीत निघाल्या याचं सगळं संचालक मंडळ कुठं टांगा पलटी घोडं फरार आहे माहीत नाही आम्ही सगळ्या लोकांना सगळ्या लोकप्रतिनिधींना बोलायचा प्रयत्न करतो त्यातला एकही फोन उचलत नाही मॅनेजर गायब झालेले सगळे बँकांना सुल्फ लागलेले अजित तुम्हाला बोलायचंय बोला।, बोला अनो नाही मी अंगणवाडी भांडे घासून जमा करून माझ्या पोराच्या परस्पर या माझ्या म्हातारपणाला लागतोय म्हणून मी दोन लाख रुपये बँकेमध्ये टाकलेले त्याला दोन वर्ष होऊन गेला आता पंधरा तारखेला माझी ती हे संपत तर ताह मला पोर घालत बोलणार पोर मला मा माराय उठते तर मी कशी कशी गुन्हे गुन्हे केलं ते आणि मी तीनदा जाते माझ्या डोळ्याचं ऑपरेशन केलं तुम्ही लोकांकडून पैसे घेऊन ऑपरेशन केलं आणि माझे दोन लाख रुपये त्या बँकेतच आणि म्हणून मला ते पैसे मिळणार आहे माझं आर्कृशिंग आलं तुम्ही लोकांकडून पैसे घेऊन आर्क्रिसिंग केलं माझी मुलं मला बघत नाही तर माझ्या एवढी विनंती तुम्हाला आमची विनंती असेल आता माध्यमांना माध्यमांनी तरी या गोरगरीबांचा आवाज ऐकावा कारण भाजपचे किरीट सोमय्या त्यांना सुरेश कुठे का दिसत नाही किरीट सोमय्याला ज्ञानराधा बँक जिजाऊ बँक साईराम बँक राजस्थानी मल्टीस्टेट बँक या सगळ्या बँकांमधून फ्रॉड केलेली लोकं का दिसत नाहीत की ही लोकं सत्ताधाऱ्यांच्या जवळची आहेत म्हणून दिसत नाहीत सुरेश कुटेवर धार पडल्याबरोबर तिसऱ्या दिवशी सुरेश कुटेने आणि त्यांची पत्नी अर्चना कुटे या दोघांनी चंद्रशेखर बावनकुळेंच्या हाताने भाजपमध्ये प्रवेश केला भाजपमध्ये प्रवेश झाल्यानंतर सगळ्या चौकश्या थांबल्या उच्च न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा बीडच्या पोलीस स्टेशनचा काय प्रॉब्लेम आहे की बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक असतील बीडच्या वेगवेगळ्या चुरीडिक्षनमधले पोलीस स्टेशन पीआय आय असतील ही लोक या गोरगरिबांच्या तक्रारी का दाखल करून घेत नाहीत आमची पोलीस तक्रार दाखल करून घेतली जात नाही म्हणून काही लोक उच्च न्यायालयाकडे गेली उच्च न्यायालयाने एकशे छप्पन तीन नुसार ऑर्डर काढली एकशे छपन तीन नुसार या लोकांची तक्रार दाखल करून घ्यावी असं न्यायालयाने सांगितलं तरी सुद्धा बीड जिल्ह्यातल्या जिल्हा पोलीस अधीक्षक आणि खालची सगळी पोलीस यंत्रणा कुणाच्या दबावाखाली काम करते कुणाचा दबाव आहे त्यांच्यावर कोणता सत्ताधारी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करण्यापासून अडवत आहे आणि जर पोलीस स्टेशन हे गोरगरिबांसाठी नसेल तर पोलीस स्टेशन काय फक्त लोकांना गोळ्या घालण्यासाठी आहे का पोलीस स्टेशन फक्त दिवसाढवळ्या लोकांचे मर्डर होतात ते मर्डर बघण्यासाठी आहे का एका तरी पोलीस स्टेशनकडून पोलीस स्ट खात्यातली एक तरी घटना अशी घडावी की गोरगरिबांना दिलासा मिळावा देवेंद्र फडणवीस साहेब हे जे सगळे लोक इथं बोलत होते असे मी शेकडो लोक इथं उभे करू शकते या शेकडो लोकांचे कळकळाट फक्त कुठेलाच लागतील असं नाही तर कुठेचा पैसा घेऊन जो जो कॉम्प्रोमाइज होतो कुठेचा पैसा घेऊन जो जो मॅनेज होतो त्याला सुद्धा तो कळकळाट लागल्याशिवाय राहणार नाही कुठेचा पैसा घेऊन कुठेला पक्षात घेऊन जे जे त्याला सेफ करू पाहतात त्या चंद्रशेखर बावनकुळेंना सुद्धा या आश्राफ जीवाची हाय लागू नये असं वाटत असेल तर चंद्रशेखर बावनकुळे देवेंद्र फडणवीस आणि सातत्याने ईडी वर बोलणारा किरीट सोमय्या या सगळ्यांनी सुरेश कुटेवर आता कारवाई कधी होणार याबद्दल बोलावं ही एक भली मोठी बुकबाईडींग केलेली यादी आहे ही साधारणतः तेराशे खातेदारांची यादी आहे कांबळे नवनाथ महानोर याचे तेरा हजार तेरा हजार नऊशे एकोणचाळीस कांबळे शामहारी पन्नास हजार पाचशे सहासष्ट कांबळे महानोर नव्याण्णव नौग हजार द्वारकाबाई एक लाख एकोणचाळीस हजार फार मोठी या वर्पे हजार, यादी आहे वरपे विलास बाळासाहेब दोन लाख अडोतीस हजार कांबळे कोंताबाई रामहारी ही यादी इतकी मोठी आहे की मी मध्ये मध्येच आकडे वाचते मध्ये मध्ये सोडून तो देते काहींचे चौऱ्याहत्तर लाख काहींचे एक कोटी दोन लाख काहीचे पाच कोटी अकरा लाख काहीचे दोन कोटी एक्कावन्न लाख लोकांनी अक्षरशः ज्ञानराजाने पैसे द्यावे म्हणून लोकांनी लग्नाची पत्रिका लावली लोकांनी लग्नाची पत्रिका लावली की कुठे साहेब हातपाय जोडतो कुठे साहेब व्याज नको काही नको पण गोरगरीबाच्या चार कष्टाचे आणि घामाचे पैसे तुम्ही द्या पण सुरेश कुटेला घाम फुटला नाही सुरेश कुटे दरवेळेला फक्त व्हिडिओ जारी करतो दर दोन दिवसांनी एक व्हिडिओ काढणार दर दोन दिवसांनी सांगणार की मी चार दिवसांनी पैसे देतोय खोटं बोलणार मागच्या एकोणतीस तारखेला कुठे पैसे देतो आणि भेटतो याचं सांगितलं एकीकडे सांगतो मला अटॅक आलाय कधी सांगतो माझी बायपास सर्जरी आहे कधी सांगतो की मी खूपच मला ब्लड प्रेशरचा त्रास आहे आता तर कुठे सांगतो की मला जर खूप जास्त प्रेशराईज केलं तर मी आत्महत्या करेल म्हणजे गोरगरिबांनी पैसे भरून चूक केली का आणि अशा जर सगळ्या फ्रॉड बँका असतील तर अशा फ्रॉड बँकांच्यासाठी शासन आपल्या दारी म्हणणाऱ्या शिंदे फडणवीसांचं सरकार जे बीडमध्ये शासन आपल्या दारीचा कार्यक्रम घेऊन आलं होतं अहो तुम्ही काय शासन आपल्या दारी म्हणताय इथं लोक दारोदारी फिरण्याची वेळ आली आणि लोकांचे पैसे दिले जात नाहीत यावर सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काही तोंड उघडतील का गृह खाता ज्या फडणवीसांकडे आहे ते तोंड उघडतील का की फक्त आणि फक्त भाजपामध्ये प्रवेश झालाय म्हणून आणि कुठे नाही इथल्या काही राजकीय नेत्यांना आणि गुंडांना दहावीस लाख रुपये देऊन त्यांची तोंड बंद केली म्हणून ते गप्प बसणार आहेत का पण आम्ही हे प्रकरण शेवटापर्यंत नेऊ या प्रकरणांवर आणि ही यादी जी आम्ही जाहीर करू यावर जर अजून पंधरा दिवसामध्ये जर कुठे लक्ष देणार नसेल तर पंधरा दिवसानंतर हे आंदोलन आम्हाला मुंबईत सुरू करावं लागेल आणि या आंदोलनाची तीव्रता आम्हाला अजून वाढवावी लागेल मला वाटत एवढं सांगणं काफी आहे थँक्यू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सब्स्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका